kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीतील kalyan मधील रुक्मिणीबाई रुग्णालय, गौरीपाडा येथील रुग्णालय तसेच kalyan पूर्वेतील शक्तिधाम रुग्णालय ही तीन रुग्णालय अंबरनाथ येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाशी 7 वर्षांच्या कालावधीसाठी संलग्न करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भात पालिका आयुक्त आणि महाविद्यालयाच्या अधिष्ठाता यांच्यात अधिकृत सामंजस्य करार अंतिम टप्प्यात असून लवकरच करार पूर्ण होणार आहे. या संलग्नतेमुळे वैद्यकीय शिक्षण घेणारे विद्यार्थी, इंटर्न, निवासी डॉक्टर तसेच तज्ज्ञ डॉक्टरांचे मनुष्यबळ पालिका रुग्णालयांमध्ये उपलब्ध होणार असून रुग्णांना तत्पर आणि दर्जेदार वैद्यकीय सुविधा मिळणे शक्य होणार आहे. लोकप्रतिनिधींची राजवट सुरू होण्याच्या पूर्वसंध्येला हा महत्त्वाचा निर्णय घेऊन आरोग्यासारखा संवेदनशील विषय राजकीय ओढाताणीमध्ये अडकू नये याची दक्षता प्रशासनाकडून घेण्यात आली आहे. राज्य शासनाने जुलै 2023 मध्ये ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ येथे 100 विद्यार्थी क्षमतेने शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि 430 खाटांचे संलग्न रुग्णालय उभारण्यास मंजुरी दिली आहे. या महाविद्यालयाच्या मंजुरीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा महत्त्वाचा वाटा आहे. मात्र सध्या वैद्यकीय महाविद्यालयांची इमारत व संलग्न रुग्णालयांचे काम पूर्ण झाले नसल्याने विद्यार्थ्यांच्या प्रशिक्षणासाठी kalyan डोंबिवली महानगरपालिकेचे रुग्णालय वापरण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. रुक्मिणीबाई रुग्णालय प्राधान्याचे अंतिम दक्षता विभाग ICU सुरू करण्याचे प्रयत्न अंबरनाथ वैद्यकीय महाविद्यालयामार्फत करण्यात येणार आहे. महाविद्यालयाच्या आस्थापनेवर आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध झाल्यानंतर गौरीपाडा येथे रुग्णालय ताब्यात घेण्यात येईल, तर शक्तिधाम रुग्णालयाचे आरक्षण बदल पूर्ण झाल्यानंतर ते महाविद्यालयाकडे हस्तगीत केले जाणार आहे. या संलग्नतेसंबंधीचा प्रशासकीय ठराव आयुक्त अभिनव गोयल आणि पालिका सचिव किशोर शेळके यांच्या स्वाक्षऱ्याने मंजूर करण्यात येणार असून आला आहे. ही संलग्नता 7 वर्षांसाठी असली तरी महाविद्यालयाची स्वतःची रुग्णालय इमारत लवकर उभी राहिल्यास या कराराची कालावधी कमी केली जाऊ शकते, असेही स्पष्ट करण्यात आले आहे. पालिका आयुक्त आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांचे अधिष्ठाता यांच्यात झालेला हा सामंजस्य करार भविष्यात केडीएमसीच्या आरोग्य व्यवस्थेसाठी मोलाचा दगड ठरणार असून अत्यावश्यक वैद्यकीय सुविधा अधिक बळकट होतील, अशी माहिती वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ला यांनी दिली आहे.
kalyan डोंबिवली महापालिकेतले आपले दोन जी रुग्णालय आहेत, एक म्हणजे आपलं रुक्मिणीबाई रुग्णालय आणि एक शक्तिधाम रुग्णालय, तसेच गौरीपाडा येथील इमारत, या संबंधात आपण एक सामंजस्य करार शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अंबरनाथ यांच्यासोबत करत आहोत. तर त्यामध्ये 7 वर्षाच्या कालावधीसाठी किंवा त्या महाविद्यालयाची इमारत बांधून होईल, यापैकी जे आधी होईल त्या कालावधीपर्यंत आपण आपली ही दोन रुग्णालय आणि गौरीपाड्याची इमारत त्या महाविद्यालयासोबत संलग्नित करत आहोत. यामुळे आपल्याला आपल्या नागरिकांना अशा विशेषज्ञ अशा सुविधा उपलब्ध होणार आहेत, कारण त्यांच्याकडील प्रोफेसर अशा लेवलचे लोक आपल्याला उपलब्ध होणार आहेत, तसेच त्यांच्याकडचे विशेषज्ञ पण आपल्याला उपलब्ध होतील. त्यामुळे आपल्याकडे जे ICU तसेच टर्शरी केअर फॅसिलिटी ज्याला म्हणतात त्या प्रकारच्या सेवा आपल्याला आपल्या नागरिकांना उपलब्ध करून देण्यात येतील.
आपल्या याच्या बाबतीमध्ये रुक्मिणीबाई हॉस्पिटलकडनं पासून सुरुवात होणार आहे. तसेच शक्तिधाम रुग्णालय जे आहे आता मॅटर्निटी हॉस्पिटल kalyan पूर्वेला, ते सुद्धा ते घेणार आहेत. आणि त्याचबरोबर गौरीपाडा येथे आपली इमारत तयार आहे, तर तीसुद्धा इमारत ते घेणार आहेत. तसेच जे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे जे काही नियम असतील त्याच्याप्रमाणे तो पुढचा सगळा करार होणार आहे. हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असल्यामुळे शासकीय महाविद्यालयाच्या ज्या काही सुविधा असतात, म्हणजे औषधांच्या असतील किंवा इतर साधनसामुग्री जी असते, आपण इक्विपमेंट म्हणतो, त्या सर्व प्रकारच्या सुविधा त्यांच्या दर्जानुसार इथे पुरवल्या जातील आणि त्याप्रमाणे नागरिकांना त्याचा नक्कीच लाभ होईल. कारण आपल्याकडे लवकरात लवकर ICU facility सुरू होईल. तसेच त्यांच्याकडचे विशेषज्ञ असल्यामुळे आपल्याकडे ज्या काही ऑपरेशन्स होत नव्हते ते सुद्धा इथे आता सुरू होतील.
Bureau report, Janshakti, Kalyan.